विद्यार्थी मित्रांनो, आज 26 नोव्हेंबर म्हणजे संविधान दिन. याच दिवशी भारतीय संविधानाला मान्यता देऊन त्याचा स्वीकार करण्यात आला. आज या संविधान दिनानिमित्त आपण सर्वजण संविधानाविषयी अधिक माहिती जाणून घेण्याच्या तत्पूर्वी व्यासपीठावरील उपस्थित विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री उगले सर, पर्यवेक्षक आदरणीय श्री रायते सर यांचे मी मनापासून स्वागत करते व त्यांना विनंती करते की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करावे.
सर, इकडे एकच मिनिट म्हणजे.
गाडी मागे गाडी मागे तोडून घे.
सर, एकच मिनिट.
नाही लावणार ना.
लावला होता.
धन्यवाद सर. यानंतर संविधानाविषयी अधिक माहिती सांगण्यासाठी येत आहे आदिश्री शेलार.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना संविधान दिनाबद्दल खूप खूप शुभेच्छा. जे हक्क पाहिजे ते सारेच दान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. आयुष्यमान करते कमजोर भारताला, सुटलाच तोल मुचा तर सावधान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. सूर्यासमान आहे कायदा व्यवस्था, अंधारल्या जगाला दैदिप्यमान करते. रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. मित्रांनो, भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. दरवर्षी 26 नोव्हेंबर या दिवशी भारतात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. भारताची राज्यघटना हे भारताचे संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली 29 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समिती स्थापन करण्यात आली. अनेक बैठका आणि चर्चासत्रांनंतर मसुदा समितीने सादर केलेला मसुदा 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारला गेला आणि म्हणूनच 26 नोव्हेंबर या दिवशी संविधान दिन साजरा केला जातो. आणि हे संविधान लिहिण्यासाठी जवळजवळ 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस इतका कालावधी लागला. आपल्या देशाच्या राज्यकारभार संबंधीची तरतुदी एकत्रितपणे व सुसूत्रपणे ज्या ग्रंथात नमूद केलेल्या असतात, त्याला संविधान असे म्हणतात. म्हणजेच काय? याचाच अर्थ संविधान म्हणजे देशाच्या राज्यकारभार संबंधीच्या तरतुदींचा लिखित दस्तऐवज होय. मित्रांनो, आपले संविधान एक लोकशाही तत्वांवर चालणारे आहे. म्हणजेच काय, तर लोकशासन. Democracy is the government of the people, by the people and for the people. म्हणजेच लोकांनी लोकांकडून लोकांसाठीचे चालविलेले राज्य म्हणजेच लोकशाही. आणि ही लोकशाही बळकट करते ते संविधान. मित्रांनो, आपण इतिहासात डोकावून पाहिले की आपल्या लक्षात येते की पूर्वी भारताबरोबरच अनेक देश स्वतंत्र झाले आहे, परंतु ज्याप्रमाणे लोकशाही भारतात जन्मली आहे, वाढली आहे, तशी इतर देशात फारशी पाहायला मिळत नाही. याचे कारण तपासून पाहिले की आपल्या लक्षात येते की भारतीय लोकशाही ही संविधानाच्या मजबूत पायांवर उभी आहे आणि ती कमकुवत करणे सहजासहजी कोणालाही शक्य होणार नाही. मित्रांनो, विचार करा, एका कुटुंबात चार भावंड राहत असतील, ते देखील एकत्र राहू शकत नाही. परंतु आपल्या भारतात अनेक भाषा, अनेक प्रांत, विविध संस्कृती, धर्म, पंथ राहतात, तरी ते सर्व गुण्यागोविंदाने एकत्र राहतात. ते फक्त संविधानामुळे. संविधान नव्हते तेव्हा आपण परकीयांचे गुलाम होतो. संविधानाने सर्वांना समान अधिकार दिला आहे. संविधानाने भारतीय नागरिकांचे मूलभूत हक्क, अधिकार, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या.
यांची दिशा दाखवणारा एक ऐतिहासिक ग्रंथ आहे तो. आणि भारत संविधानामुळे चालतो. प्रत्येक देश संविधानामुळे चालतो. संविधानाने सर्व धर्मपंथांना एकत्र गुंफले आहे. संविधान हे स्वतंत्र, समता, बंधुता यांची जोपासना संविधानानेच केली आहे. त्याचे महत्त्व, एक नागरिक म्हणून त्याचे असलेले अस्तित्व समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शेवटी मी एवढेच म्हणेन की नको राजेशाही, नको ठोकशाही, संविधानाने दिली आम्हा महान लोकशाही, महान लोकशाही. एवढे बोलून मी माझे भाषण संपवित आहे. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
यानंतर आभार व्यक्त करण्यासाठी येत आहे आराध्य आहे.
आज पाचवी अच्या वर्गाला संविधान दिन साजरा करण्याची संधी दिल्याबद्दल मी विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय श्री थोरात सर, उपमुख्याध्यापक आदरणीय श्री उगले सर, पर्यवेक्षक श्री रायते सर यांचे आभार मानतो व आजचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्यक्रमात सहभागी असलेल्या विद्यार्थी आदिश्री शेलार, श्रेया नरवडे, वैष्णवी पेखळे यांचेही आभार मानतो व आजचा इथे उपस्थित असलेले सर्व गुरुजनवर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांचे आभार मानतो व कार्यक्रम सादर करण्याची संधी दिल्याबद्दल मी सांस्कृतिक समितीचेही मनापासून आभार मानतो व अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला असे जाहीर करतो. धन्यवाद.
यानंतर संविधान म्हणण्यासाठी येत आहे वैष्णवी पेखळे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त
करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.